बी ई BTech दुसऱ्या फेरीची निवड यादी उद्या होणार जाहीर.
या बातमीचे प्रायोजक style Mantra salon and academy, सात रस्ता, Solapur.
राज्यातील अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान प्रथम वर्ष पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशाच्या दुसऱ्या फेरीची निवड यादी सोमवारी जाहीर होणार आहे. या यादीत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना मंगळवार ते गुरुवार दरम्यान प्रवेश निश्चित करता येणार आहे. राज्यातील शासकीय, शासकीय अनुदानित, विद्यापीठ व्यवस्थापित, विद्यापीठांचे संलग्न विभाग, विनाअनुदानित खासगी शिक्षण संस्थांमधील बी ई आणि बीटेक अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची प्रक्रिया Maharashtra राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत राबवण्यात येते. या प्रवेशाची पहिली फेरी नुकतीच पूर्ण झाली आहे. पहिल्या फेरीत एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे शहात्तर विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी महाविद्यालय मिळाले. या विद्यार्थ्यांना चार ऑगस्टपर्यंत प्रवेशासाठी मुदत दिली होती. त्यानंतर मंगळवारी प्रवेशाच्या दुसऱ्या फेरीच्या रिक्त जागांचा तपशील जाहीर केला. कॅपच्या दुसऱ्या फेरीसाठी महाविद्यालयांचा पसंतीक्रम नोंदवण्यासाठी बुधवार ते शुक्रवारपर्यंतचा कालावधी दिला होता. त्यानंतर आता सोमवारी दुसऱ्या फेरीची तत्पूर्वी अलॉटमेंट यादी जाहीर केली जाईल.
व्ही आर पवार सारीज सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर, चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.